आहे. विभक्ती प्रकार ओळखा. मी संजयला घरी नेले. मी संजयला घरी नेले. संजयला सलाते सलानाते द्वितीया. मी माझ्या मित्राला भेटलो. मी माझ्या मित्राला भेटलो. सलाते सलानाते ला प्रत्यय लागल्या म्हणजेच द्वितीय विभक्ती आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, सचिनने पेन कुठे ठेवले? सचिनने ने ने एशी ने एशी तृतीया. बकरीने गवत खाल्ले. ने ने एशी तृतीया. आज गावात जत्रा आहे. त सप्तमी. त ई आ म्हणजेच सप्तमी. विशालची बहीण फार हुशार आहे. विशालची बहीण हुशार आहे. विशाल विशालची ची षष्टी चाची चे षष्टी विभक्ती. तो शेतातून घरी आला. तून तो शेतातून घरी आला. ऊन हुन म्हणजे तून. ऊन हुन म्हणजे पंचमी. ऊन हुन म्हणजे पंचमी. मला काव्य स्फुरले. मला काव्य स्फुरले. याला कोणती विभक्ती येईल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.